वेंगुर्ला बंदर इथं वादळी वाऱ्यामुळे छोटी होडी बुडून झालेल्या दुर्घटनेतील बेपत्ता असलेले उर्वरित 2 खलाशांचा मृतदेहही सापडलाय. आझान मुनीलाला कोल आणि चांद गुलाम मोहम्मद या दोघांचे मृतदेह सकाळी आढळले. तर बुडालेल्या 4 खलाशांपैकी लॉन्चवरील मुख्य तांडेल रत्नागिरी येथील महादेव शंकर आंबेरकर यांचा मृतदेह 24ला 10 वाजता मोचेमाड समुद्रात मिळाला. तर खलाशी शिवराम कोल याचा मृतदेह सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास सागरेश्वर समुद्रकिनारी आढळून आला. गुरुवारी 3 मेला वेंगुर्ला बंदरपासून 100 ते 120 मीटर अंतरावर ही दुर्घटना घडली होती. येथील मासे व्यावसायिक बाबी रेडकर यांच्या मासेमारीच्या लॉन्चवर हे खलाशी जाटी निघाले होते. मात्र अचानक आलेल्या सोसाट्याच्या वाऱ्यानं आणि उधाणानं त्यांची होडी भरकटली. यामुळे होडी बंदरवरीलच एका दगडाला आडून होडीवरील सर्व खलाशी समुद्रात फेकले गेले. होडी समुद्रात बुडाली. वाऱ्याचा वेग एवढा होता की सर्व खलाशी वेगवेगळ्या दिशेला वाहून गेले. यातील 3 खलाशी आपला जीव वाचवून वेंगुर्ला बंदरात पोहोचले होते. देवगड ग्रामीण रुग्णालयात नाडण येथील 2 दिवसाच्या नवजात बालकाचा मृत्यू झालाय. तसेच त्याआधी 2 दिवसांपूर्वी इथं महिलेचा प्रसूती दरम्यान मृत्यू झाला होता. देवगड ग्रामीण रुग्णालयात या घडलेल्या 2 घटनांचा जाब विचारण्यासाठी उबाठा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी देवगड ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय विटकर यांना याबाबतचा जाब विचारला. चांगली यंत्रणा नसल्यामुळे निष्पाप लोकांचे जीव जात आहेत. गेली 15 वर्ष सत्ताधारी लोकप्रतिनिधी रुग्णालयाला चांगली यंत्रणा देऊ शकले नाहीत. त्यामुळे यापुढे यंत्रणा सुधारली नाही, अशाच घटना घडत राहिल्या तर शिवसेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी दिलाय. कणकवली नगरपंचायतीचे मुख्याधिकारी परितोष कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली प्लास्टिक बंदी पथकाद्वारे कणकवली शहरात 24 मेला सिंगल यूज प्लास्टिक वापरणाऱ्या दुकानदारांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. सुमारे 5 दुकानांवर 5,000 प्रमाणे दंडात्मक कारवाई करून 25,000 वसूल करण्यात आले. यावेळी एकूण 70 किलो प्लास्टिक जप्त करण्यात आलंय. कुडाळ शहरातील ओटवणेकर तिठा येथील वामनशंकर पाटणकर यांच्या कापड दुकानातील गोडाऊनला शुक्रवारी आग लागली. यामुळे परिसरातील व्यापाऱ्यांची धावपळ उडाली. बाजारपेठेत हे कापड दुकान आहे. पाटणकर यांच्या कापड दुकानाचं गोडाऊन तिसऱ्या मजल्यावर आहे. खालच्या मजल्यावर कापड दुकान आहे. तिसऱ्या मजल्यावर असलेल्या गोडाऊनला अचानक आग लागली. धुराचे लोट आतून बाहेर पडू लागले. व्यावसायिकांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. भारतीय निवडणूक आयोगानं महाराष्ट्र विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलाय. मुंबई पदवीधर, कोकण विभाग पदवीधर, नाशिक विभाग शिक्षक तसेच मुंबई शिक्षक मतदारसंघ अशा 4 जागांसाठी निवडणूक होत असून सोमवार 26 जूनला मतदान होणार आहे. विलास विनायक पोतनीस, निरंजन वसंत डावखरे, किशोर भिकाजी दराडे आणि कपिल हरिश्चंद्र पाटील हे सदस्य 7 जुलैला महाराष्ट्र विधान परिषदेतून निवृत्त होत आहेत. त्यामुळे निवडणूक आयोगानं 2 शिक्षक मतदारसंघ आणि 2 पदवीधर मतदारसंघांकरिता निवडणूक कार्यक्रम जाहीर केलाय.